घोडेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या एका गावातील अल्पवयीन मुलीचे फोटो, व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन तिला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी घोडेगाव पोलिसांनी मुस्ताक जैनुद्दीन शेख व इतर तीन अल्पवयीन मुलांवर घोडेगाव पोलीस ठाण्यात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांची मुलगी ही अल्पवयीन असल्याची माहिती असूनही गावातील मुस्ताक जैनुद्दीन शेख याने तिच्यासोबत प्रेमसंबंध ठेवले. तसेच तीन अल्पवयीन मुलांनीही तिच्याशी मैत्री करून तिचे फोटो व व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत वारंवार विविध ठिकाणी भेटण्यास बोलावून त्रास दिल्याने या सततच्या त्रासामुळे व मानसिक तणावामुळे संबंधित अल्पवयीन मुलीने 21 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 4:30 वाजता घराच्या वरच्या मजल्यावर ओढणीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. घटनेची नोंद गुरुवार दिनांक 5 रोजी पोलीस ठाण्यात करण्यात आली असून घोडेगाव पोलिसांनी संबंधित चौघांनाही ताब्यात घेतले आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पवार करीत आहेत.
आता फक्त 45 दिवसांमध्ये तुम्हीही बनू शकता प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट. तुम्हालाही प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट व्हायचं आहे, ते पण गव्हर्नमेंट सर्टिफिकेट सोबत? तर आज मी तुम्हाला घेऊन आले आहे समृद्धी मेकअप स्टुडिओ आणि अकॅडमीमध्ये. इथे तुम्हाला professional makeup classes, bridal makeup service आणि संपूर्ण मंचरमध्ये तुम्हाला इथेच मिळणार आहे गव्हर्नमेंट सर्टिफाईड कोर्स. इथे तुम्हाला लागणारे डेली मटेरियल अगदी ब्रशपासून सर्व काही पुरवण्यात येणार आहे. तसंच सर्व मशिनरी व प्रीमियम क्वालिटी प्रोडक्ट्स तुम्हाला इथे प्रॅक्टिससाठी दिले जाणार आहेत आणि स्पेशल ॲडव्हान्स हेअर शिकण्यासाठी डमी आणि सोबतच पूर्ण कोर्ससाठी लागणारी व्हॅनिटी सुद्धा इथे आपल्याला फ्री मिळणार आहे. मेकअप क्लासेसमध्ये तुम्हाला 3D makeup, HD makeup, air brush, skin knowledge, product knowledge सोबतच स्किन टाईपनुसार प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती सुद्धा मेकअप कसा करायचा तेही शिकवले जाणार आहे. यांची प्रत्येक बॅच 45 दिवसाच्या कालावधीची असून पिगमेंटेशन, डस्की आणि ऑइली स्किन सारख्या प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती तुमचे प्रॅक्टिकल घेण्यात येणार आहे. या आहेत स्टुडिओचे ओनर मिसेस सुनीता एरंडे मॅम. आतापर्यंतच्या यांच्या 10 बॅचेस सक्सेसफुल झालेल्या आहेत आणि ह्या स्वतः 15 वर्षांपासून या फील्डमध्ये कार्यरत आहे. त्यासोबतच यांची नवीन बॅच 3 डिसेंबरला चालू होत आहे. तर अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आजच आपले ॲडमिशन बुक करा. यांचा पत्ता मंचर बस स्टँड समोर, काव्यांजली फॅशन ज्वेलरीच्या वरती, सेकंड फ्लोअर.